महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशन व बुलढाणा जिल्हा बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील सर्वात मोठी राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धा राजमाता जिजाऊ चॅम्पियनशिपचे भव्य आयोजन शेगाव येथे करण्यात आले आहे. ही स्पर्धा नऊ ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडणार असून वरिष्ठ पुरुष, युवक आणि महिला गटातील राज्यातील नामवंत खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धा होत असल्याने क्रीडाप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे नवनिर्वाचित कार्याध्यक्ष माननीय विठ्ठलराव लोखंडकर यांच्या विशेष प्रयत्नातून हा मान बुलढाणा जिल्ह्याला मिळाल्याचे आयोजकांनी सांगितले. या स्पर्धेच्या उद्घाटन आणि विविध सामन्यांसाठी राज्याचे क्रीडा मंत्री, केंद्र व राज्यातील मंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आमदार, खासदार, क्रीडा अधिकारी तसेच देशातील नामांकित बॉक्सिंग प्रशिक्षक व पंच उपस्थित राहणार आहेत. राज्यातील प्रमुख मीडिया प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडिया तसेच हजारो खेळाडू, पालक आणि क्रीडाप्रेमी शेगावात मोठ्या संख्येने दाखल होणार असल्याने शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.